नमस्कार आणि शुभ संध्याकाळ मित्रांनो. तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे Hanuman jayanti, तर तुम्हा सगळ्यांना हनुमान जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आपण आत्ता आलो आहे Hanuman मंदिरमध्ये, जे आहे F विभाग सेक्टर 3मध्ये. तर मग इथे असं आहे की इथे Hanuman jayanti साजरी केली जाते. इथे माझा भाऊ आहे शुभम आहे, अभिषेक आहे आणि बाकीचे मित्रमंडळी आहे, ते पण आपल्या भावासारखे. तर हे सगळे मिळून Hanuman jayanti साजरी करतात. तर या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की Hanuman jayanti लोक कशी साजरी करतात. तर इथे मिरवणूक होईल, मिरवणूकनंतर आरती होईल आणि आरतीनंतर महाप्रसादी असेल. तर तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा, तुम्हाला पण हा ब्लॉग बघून जरा छान आणि प्रसन्न वाटेल. तर हे आहे Hanuman मंदिर आणि इकडे चालली आता तयारी. लहान लहान पोरे सगळे फेटा लावून घेतात आणि इथे मोठी माणसे त्यांनी फेटा लावलेला आहे. तर थोड्या वेळानं मिरवणूक सुरू होणार आहे. तर मग मंडळाने आपल्याला पण कुर्ता दिला आहे आणि आता आपण पण रेडी झालोय मिरवणुकीला जायला. तुम्ही मागे बघू शकता सगळे आले आहेत. तर तुम्हाला नीट बॅक कॅमेरा दाखवेन, तिथे राम आहे, लक्ष्मण आहे, सीता आहे, वानर सेनाही आली आहे आणि हे सगळे मंडळाचे कार्यकर्ते आहेत. तर Hanuman ji आले आहेत, ते बघा आपले Hanuman. तुम्ही गेस करा Hanuman कोण झालेत. तुम्ही यांना एका व्हिडिओमध्ये बघितलं होतं, लेटेस्ट व्हिडिओमध्येच बघितलेलं. तर आणि हे सगळे राम आहेत, लक्ष्मण आहेत, सीताजी आहेत, वानर सेनाही फिरते आपली.
आता मिरवणूक झाली आहे, आम्ही मंदिरात परत आलो आहे आणि आता थोड्या वेळाने आरती घेऊ आणि आरतीनंतर महाप्रसाद सुरू करू.
Bajrangbali की जय, सियावर रामचंद्र की जय, पवन सुत Hanuman की जय, बोल Bajrangbali की जय.
सहकार्य आम्हाला इथे दरवर्षी लाभतं आणि तुमच्या या सहकार्यामुळेच हा उत्सव भव्य दिव्य असं संपन्न होतोय.
तर आता आरती झाली आणि तुम्ही माझ्या मागे जसे बघू शकता महाप्रसादाला सुरुवात झाली आहे. तर महाप्रसाद घेऊ आणि मग जाताना ब्लॉग एंड करू.
तर आता व्लॉग तर शूट केलाय आपण, आता आपण महाप्रसादाच्या लाईनीत आहेत आणि हे सगळे आपली मित्रमंडळी परत तुम्हाला दुसऱ्या व्लॉगमध्ये. दीपक आहे, अण्णा आहे, त्याच्या मागे अमर आहे आणि इथे सागर आहे आणि बाकीची मंडळी येते. कोण आहे कोण आहे कुठे कोण आहे?
प्रेक्षक आहेत.
तुम्हाला ना मी एक प्रश्न विचारलेला की जे Hanuman म्हणले ते कोण आहेत, तर ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा तुम्ही, पण तुम्हाला कळेल एका व्लॉगमध्ये. आणि अजून एक गोष्ट, जर तुम्ही गुढीपाडव्याचा व्लॉग बघितला नसेल, नाहीतर मग जिमच्या स्क्वॉटचा व्लॉग बघितला नसेल, तर मी इथे कुठे आय बटनमध्ये लिंक प्रोव्हाइड करेन, तिकडे जाऊन तुम्ही बघू शकता. ही माझी मम्मी आणि ही माझी आजी आणि तो सुरेंदर. तर हे सगळे भक्तजन महाप्रसादाचा लाभ घेताना.
हरिमुखी म्हणा, हरिमुखी म्हणा, हरिमुखी म्हणा, हरिमुखी म्हणा.
घेतलाय महाप्रसाद, त्यात 2 भाजी आहे, जलेबी आहे, पुरी आहे, डाळ भात आहे, बुंदी आहे. आणि आम्ही सगळे आता बसलोय दीपकच्या घरी, मॅच लावली आहे, कारण की दीपकच्या घरापासून मंदिर खूप जवळ आहे, एफ विभागमध्ये. दीपक पण एफ विभागमध्ये राहतो. तर आता मग जेवूया आणि मग परत मंदिरात जाऊया. तर मग आमचं जेवण झालंय, महाप्रसादचा लाभ घेऊन झालाय. तर मग आता परत मंदिरात जाऊ, पाया पडू आणि मग आपापल्या घरी जाऊ. तर व्लॉग मग मी इथेच एंड करतो. जर हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल, मन प्रसन्न झालं असेल मिरवणूक आरती बघून, तर व्लॉगला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला अशाच इंटरेस्टिंग आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि सुरक्षित राहा.